सहाय्यक कामगार आयुक्त हे किमान वेतन कायद्याप्रमाणे सर्व YANTRAMAG कामगारांची तपासणी करून कारवाई करणार आहेत.
सोलापुरातील YANTRAMAG कामगारांच्या वेतनवाढीच्या कराराची अंमलबजावणी करा अथवा वेतनवाढ द्या याबाबत झालेल्या तिसऱ्या बैठकीत YANTRAMAG धारक संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी मुदत मागितली होती. त्यानुसार बुधवारी सहाय्यक कामगार आयुक्तांच्या बैठकीमध्ये पेंटप्पा गड्डम, मल्लिकार्जुन कमटम, वडनाल आडकी हे उपस्थित होते. संघटनेच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय इथं आंदोलन करून लक्ष वेधण्यात आलं. यावेळी कामगार प्रतिनिधी म्हणून श्रीधर गुडेली, महिला उपाध्यक्षा श्रीदेवी हिरेमठ, नागेश केदारी, सदानंद जडल, सदानंद कॅतम, रियाज शेख आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. जोपर्यंत कामगारांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत संघटनेचा लढा चालू राहील असा इशारा कामगार प्रतिनिधी श्रीधर गुडेली यांनी दिला.
आंदोलन करून सहाय्यक कामगार आयुक्त येथे ते मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये YANTRAMAG धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, मल्लिकार्जुन कमटम व वडनाल हे पदाधिकारी उपस्थित होते. YANTRAMAG धारक संघाने स्वतःहून त्यांनी पंधरा दिवसाचा अवधी मागून गेले होते, परंतु आज त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन त्यांनी निघून गेली. सहाय्यक कामगार आयुक्तांना आज आम्ही त्यांना अशी विनंती केली, साहेब एक ते वेतनवाढ तरी अंमलबजावणी करा, नसेल तर किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम वीस दोन खाली आपण प्राधिकारी न्यायालय म्हणून स्वतःहून संज्ञान घेऊन सर्व कारखान्यांचे इन्स्पेक्शन करून तसं वीस दोन खाली कारवाई करा अशा प्रकारचा त्यांना विनंती केली आणि त्या विनंतीला सहाय्यक कामगार आयुक्तांनी होकार दिला. तात्काळ आज प्रस्ताव म-, म-, पाठवून अपर कामगारांची मंजूर घेऊन त्यांनी उद्यापासून सर्व कारखान्यांचे क-, किमान वेतन कायद्याखाली इन्स्पेक्शन करून त्यांच्यावर कारवाई करू अशा प्रकारचा सहाय्यक कामगार आयुक्त माननीय गायकवाड साहेब यांनी आम्हाला आज वचन दिलेलं आहे आणि तसं त्यांनी नोटिंगही केलेलं आहे.